एखाद्या सिनेमात जशी घटना दाखवली जाते तशी हुबेहूब घटना इथं घडल्यासारखी दिसत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. आजींसाठी हा व्यक्ती कसा देवदूत बनलेला आहे तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये एका व्यक्तीची गाडी रेल्वे रुळाजवळ बंद पडलेली आहे. तिथे एक आजीसुद्धा बसलेल्या दिसत आहेत आणि त्यानंतर पुढे जे घडलं आणि त्या व्यक्तीने जे केलं ते खरंच कौतुकास्पद होतं. हा योगायोग तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. त्या व्यक्तीची गाडी बंद पडल्यानंतर तो अनेक प्रयत्नानंतर त्याला ती गाडी चालू होत नाही. त्यानंतर जवळूनच एक रेल्वे जाणार होती आणि तिथे बसलेल्या आजी त्या रेल्वे रुळावरून क्रॉस करण्यासाठी पलीकडे जाण्याचा प्रयत्न करतात, परंतु मोठी दुर्घटना घडली असती जर आजीने रेल्वे रूळ क्रॉस केला असता तर, कारण की रेल्वेमुळे त्यांच्यासोबत एक अपघात झाला असता. परंतु या व्यक्तीचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. हा व्यक्ती कोण आहे आणि हा व्हिडिओ कुठला आहे याची अद्याप माहिती मिळू शकलेली नाही, परंतु या व्यक्तीने केलेलं कार्य खरंच खूप मोठं आहे असं तुम्हाला वाटत नाही का? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.